नमस्कार. सनमायका लोखंडी कॉट ही माझ्या आठवणीतली पहिली वस्तू, ज्या वस्तूला फर्निचर म्हणता येईल. गेल्या पन्नास वर्षात मध्यमवर्गीय घरांचा, विशेषतः अंतर्गत सजावट आणि सामान यांचा प्रवास खूपच झपाट्याने बदलला. अगदी नावासकट आता इंटिरियर डेकोरेशन म्हणतात सगळे, आणि असतंही तसंच ते. त्या लोखंडी कॉटच्या बरोबरीने दोन पत्र्याच्या खुर्च्याही असायच्या, मध्ये फोल्ड होणाऱ्या आणि भिंतीलगत गपचूप उभ्या राहणाऱ्या. अंथरूण घालणार कुठे हो रात्री त्या दोन खुर्च्या मिटल्याशिवाय. यानंतर आला तो सोफा कम बेड आणि टिपॉय. त्या टिपॉयवर जो पातळ गुळगुळीत थर असायचा त्याला म्हणायचं सनमायका. घरात एवढं गुळगुळीत दुसरं काहीच नसायचं. माझ्या आणि माझ्या एका मित्राकडे सोफा कम बेड आणि हा टिपॉय एकाच दिवशी एकाच डिझाईनचे आले. आम्ही एकमेकांनी आधी न ठरवता. मध्यमवर्गीय साचा म्हणायचा तो हाच. सनमायका हे ब्रँडचं नाव आहे हे खूप उशिरा कळलं. नेमकं सांगायचं तर लग्न झाल्यानंतर. आबा रामदास पाध्ये माझे सासरे हे काळाच्या खूप पुढे आहेत या बाबतीत. चव्वेचाळीस वर्षांपूर्वी त्यांच्या घरी डोंबिवलीत वेगळी बेडरूम होती. एका भिंतीला वेगळा, हल्ली ऑकर वगैरे म्हणतात असा रंग होता आणि एक सिलिंग गडद पिवळ्या रंगाचं होतं. म्हणजे बघा, त्यामुळे कडप्पा, मार्बल, ग्रॅनाईट, संगमरवर यातला फरक न कळणारा जावई मिळाल्यावर अगदीच हाय आपला जावई या बाबतीत, अशी त्यांची स्वाभाविक प्रतिक्रिया होती. तर गोदरेजचं लोखंडी कपाट ते वॉक इन वॉर्डरोब हा प्रवास आपण सहज केलाय. कालानुरूप माणसाच्या गरजा आणि आवडनिवड बदलतात. आसपासच्या परिस्थितीचा पण यात मोठा हातभार असतो. सनमायका म्हणजे लॅमिनेटचा एक प्रकार हे आता मला पण कळून चुकलंय. पूर्वी घराला सुद्धा रंगसुद्धा ठरलेला असायचा, आकाशी, गुलाबी, पिस्ता. अगदीच रसिक असतील तर भिंतीच्या मध्यभागी एक आडवा पट्टा, ऑइल पेंट लावला म्हणजे घरी लग्न कार्य. फोल्डिंगचं डायनिंग टेबल भिंतीवर असणारा किंवा दोन बाजूने उघडणारा हा एक महत्त्वाचा टप्पा होता. सगळ्यात क्रांती झाली ती टी व्ही आल्यावर. इसी, डायनोरा किंवा क्राऊनचा टी व्ही ठेवायला एक कपाट असायचं. वरती शोकेस, खाली दोन खण आणि मध्ये ती टी व्ही ठेवायला जागा. सगळ्यात भारी म्हणजे या खणाचं जे झाकण असायचं ते दोन्ही बाजूला सरकून आत जायचं. सनमायका फक्त वेगळा, पण कपाट असंच असायचं घरोघरी. अखेर काय, या सगळ्यात मूल प्रेरणा एकच, ते माझे घर ते माझे घर जगा वेगळे असेल सुंदर.
मिजो, नऊ ऑक्टोबर दोन हजार सतरा. आजचा बोनस. हा लघुलेख दोन हजार सतरामध्ये लिहिलेला आहे, तेव्हा त्याला बोनस नव्हता. लघुलेखात उल्लेख असलेले आबा म्हणजे माझे सासरे श्रीयुत रामदास पाध्ये यांचं काल निधन झालं. इंटेरियर डिझाईनमध्ये ते काळाच्या पुढे होते. माझ्या सासूबाईंचं लवकर निधन झाल्यामुळे गेली एकवीस वर्ष ते आमच्या जवळच, पण त्यांच्या घरात एकटे राहत होते. एकट्या पुरुषाचं घर असूनही घर एकदम चकाचक नेहमीच. त्यामुळेच संपदा वागळे यांनी दोन हजार अठरा साली लोकसत्ता वास्तुरंगमध्ये त्यांच्या घरावर लेख लिहिलेला होता. त्या लेखाचे आणि त्यावेळच्या त्यांच्या घराचे फोटो जोडत आहे. लेख लिहिला तेव्हा ते चौऱ्याहत्तर सत्याहत्तर वर्षांचे होते आणि काल चौऱ्याऐंशी. पण घर मात्र लेखाच्याच शीर्षकाप्रमाणे चिरतरुण घर. नमस्कार.